Sangharsh Times, समस्या जनतेची, साथ आमची.
चोरांचा थरार, ग्रामस्थांचा पाठलाग, एक चोर ताब्यात, दोन फरार. कर्जत तालुक्यातील गुंडगे परिसरात चोरट्यांनी धुमाकूळ घालण्याचा प्रयत्न केला. बुधवार सहा ऑगस्ट रोजी रात्री अकराच्या सुमारास गुड शेफर्ड शाळेजवळील एका घरात अज्ञात चोरटे घुसल्याचे लक्षात येताच स्थानिक ग्रामस्थांनी सतर्कता दाखवत त्यांचा पाठलाग सुरू केला. चोरटे गुंडगे डम्पिंग रस्त्याने खोपोलीकडे रिक्षाने पळून जात होते. ग्रामस्थांनी दुचाकीवरून पाठलाग करत वरणे परिसरापर्यंत त्यांचा पाठलाग केला. मात्र वरणेजवळ रस्ता बंद असल्याचे लक्षात न आल्याने चोरट्यांची रिक्षा पलटी झाली. त्यानंतर तिघे चोर अंधाराचा फायदा घेऊन पळून गेले. या दरम्यान चोरट्यांनी धारदार शस्त्राने ग्रामस्थांवर हल्ला करण्याचा प्रयत्न केला. मात्र ग्रामस्थांनी दगडफेक करत त्यांचा प्रतिकार केला, असे ग्रामस्थांचे म्हणणे आहे. रात्रीतून गुंडगे, नांगुर्ले, तिघर व वरणे येथील ग्रामस्थांनी शोध मोहीम सुरू केली. या शोध मोहिमेदरम्यान राजी फार्म हाऊसजवळ एका चोरट्याला लपलेले आढळून आले. स्थानिकांनी तात्काळ कर्जत पोलीस ठाण्याला माहिती दिली. पोलीस हवालदार केशव नागरगोजे, पोलीस हवालदार लोहकरे यांनी घटनास्थळी धाव घेऊन संबंधित चोराला ताब्यात घेतले. त्याच्यावर पुढील कायदेशीर कारवाई सुरू असून उर्वरित दोन चोरटे अद्याप फरार आहे. दरम्यान चोरट्यांच्या पलटी झालेल्या रिक्षामधून चेहरा झाकण्याचे मोठे मास्क, केमिकलयुक्त स्प्रे, पेन ड्राईव्ह, वेगवेगळ्या आकाराच्या कैच्या, छोट्या टार्च आणि चोरीसाठी वापरले जाणारे इतरही साहित्य सापडले आहे. विशेष म्हणजे काही ग्रामस्थांच्या मते दोन रिक्षा घटनास्थळी होत्या आणि दुसरी रिक्षा विरुद्ध दिशेने पळून गेल्याचे त्यांचे म्हणणे आहे. पोलीस तपास सुरू असून नागरिकांना सतर्क राहण्याचे आवाहन करण्यात आले आहे. संघर्ष टाइम्सकरिता संपादक कैलास मामले, कर्जत, रायगड.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.